प्रदूषणाला आळा घालणारी इलेक्ट्रिक वाहनं घेण्याकडे लोकांचा कल वाढलेला असून या वाहनांसह जैव इंधनाला सरकारचं प्रोत्साहन असल्याचं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. नवी दिल्लीत आयोजित जैव ऊर्जा आंतरराष्ट्रीय परिषदेत ते आज बोलत होते. संपूर्ण जगभरातच प्रदूषणाची समस्या गंभीर आहे. प्रदूषण टाळण्यासाठी जैव इंधन आणि इलेक्ट्रिक वाहनांचं महत्त्व गडकरी यांनी अधोरेखित केलं. आर्थिक व्यवहार्यता, तंत्रज्ञान, कच्च्या मालाची आवश्यकता आणि बाजार उपलब्धता जैव इंधनासाठी महत्त्वाची असल्याचं ते म्हणाले. पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल मिश्रणाचं उद्दिष्ट भारत निर्धारित वेळेआधीच पूर्ण करेल असा विश्वास केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायुमंत्री हरदीपसिंह पुरी यांनी या परिषदेत बोलताना व्यक्त केला. शाश्वत इथेनॉल उत्पादन कार्यक्षेत्र उभारण्यासह जैव इंधनाला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकार विविध उपक्रम राबवत आहे असं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांना अन्नदाता ते ऊर्जादाता बनवण्यासाठी विविध स्तरावर प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.